Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. राहुरी विधानसभा मतदारसंघ म्हटलं की डोळ्यासमोर उभं राहतात तनपुरे, धुमाळ, कदम ही घराणी. मतदारसंघाचं विभाजन होण्यापूर्वी राहुरीत प्रसाद तनपुरे, चंद्रशेखर कदम यांना जनतेनं आमदारकीची संधी दिली. मात्र रामदास पाटील धुमाळ यांच्या अंगावर पडलेला गुलाल झटकावा लागल्याचा इतिहास सांगतो. राहुरी मतदारसंघाची पुनर्बांधणी होऊन त्यात नगर आणि पाथर्डीचा काही भाग जोडल्यानंतर सर्व गणितच बदललं. पंचवीस वर्ष आमदार राहिलेले प्रसाद तनपुरे यांचा पराभव करून शिवाजीराव कर्डिले यांनी राहुरीत दमदार एंट्री केली. त्यानंतर पुढे उषाताई तनपुरे यांचा पराभव करत त्यांनी पुढील पाच वर्ष देखील राहुरीवरील पकड कायम ठेवली. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे प्राजक्त प्रसाद तनपुरे यांनी कर्डिले यांचा मोठ्या मतांनी पराभव केला. कर्डिले यांचा राजकीय दबदबा राहुरीतील संपला, तर दुसरीकडे पहिल्यांदाच आमदार झालेल्या प्राजक्त तनपुरे यांना मंत्रिपदाची लॉटरी लागली. पदाच्या माध्यमातून तनपुरेंनी मोठे विकास कामं केले, कार्यकर्ते उभे केले, जनसंपर्क वाढवला, तर तेल लावलेला पैलवान संबोधल्या जाणाऱ्या कर्डिलेंची मतदारसंघावरील पकड आणखी ढिली होत गेली. आज कर्डिलेंच्या तुलनेत प्राजक्त तनपुरे हे चढच दिसत आहे. त्यामुळे या निवडणुकीत तरी कर्डिलेंकडून तनपुरे यांचा पराभव होणं शक्य दिसत नाही. अशावेळी चर्चा सुरू होते ती प्रवरेची. होय, तनपुरे यांना पराभूत करण्याची ताकद ही फक्त विखे कुटुंबामुळे असल्याची राजकीय विश्लेषकांना जाणीव आहे. त्यामुळे राहुरीतून जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांनी उमेदवारी करावी असा सर्वसामान्य मतदारांचा सूर आहे. शालिनीताई यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राहुरी, नगर, पाथर्डी या भागात पूर्वीच आपल्या कामांची ओळख करून दिली. गावोगावी बचत गटातील लाडक्या बहिणी त्यांची ताकद समजली जाते. डॉक्टर सुजय विखे यांनी खासदारकीच्या माध्यमातून मतदारसंघात काम पोहोचवलंय. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची राहुरी मतदारसंघात काम आहे, कार्यकर्ते आहेत. याशिवाय स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांना मानणारे असंख्य कार्यकर्ते आजही विखे घराण्याला मानणारे आहेत. राहुरी तालुक्यातील वांबोरी गट, ब्राह्मणी गट, सात्रळ गट हे विखेंची बालेकिल्ला आहे. तर बारागाव नांदूर आणि राहुरी शहरात त्यांची मोठी ताकद आहे. त्यामुळे जर प्राजक्त तनपुरे विरोधात शालिनीताई विखे पाटील अशी लढत झाली तरच मतदारसंघात बदल घडू शकतो हे सांगण्यासाठी ज्योतिषाची गरज नाही. भाजपलाही ही जागा हवी असल्यास येथे ना कर्डिले, ना कदम, ना सुजय विखे, येथे फक्त शालिनीताई विखे याच तुल्यबळ नव्हे तर विजय खेचून आणण्यासाठी सक्षम उमेदवार ठरणार हे नक्की. आता लक्ष असेल ते भाजप श्रेष्ठी निर्णयांकडे. प्रतिनिधी श्रीकांत जाधव, राहुरी. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.